नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 23 जुलैच्या नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. त्याआधी 22 जुलैच्या अपडेटची लिंक वरील आय बटनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून त्यातील अपडेट पाहू शकता. तर आपण आज आपल्या टॉपिककडे वळूयात. काल उशिरापर्यंत आलेल्या अपडेटमधील सर्वात प्रथम आपण चंद्रपूर जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय तसेच नागपूर जिल्हा हिवताप अधिकारी या दोन्ही ठिकाणच्या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेल्या आहेत. यापुढील माहिती मुंबई संचालक अर्थ व प्रशासन येथील क्लास 4 संवर्गाची प्रतीक्षा जाहीर झालेली आहे. तसेच भंडारा जिल्हा शल्य चिकित्सक येथील गट ड संवर्ग प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तर यावर आपण या ठिकाणी पाहू शकता, नागपूर जिल्हा शल्य चिकित्सक येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही नागपूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील अधिपरिचारिका खाजगी पुरुष सुधारित प्रतीक्षा यादी 2 प्रकाशित झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही गडचिरोली जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय येथील नियमित क्षेत्र कर्मचारी इतर प्रतीक्षा यादी 2 प्रकाशित झालेली आहे. तर यापुढील माहिती ही नागपूर सहाय्यक संचालक आरोग्य सेवा येथील आरोग्य निरीक्षक या पदाची प्रतीक्षा सूची 2 प्रकाशित झालेली आहे. यापुढील अपडेट ही उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर येथील अधिपरिचारिका शासकीय पुरुष सुधारित प्रतीक्षा सूची 2 तसेच अधिपरिचारिका शासकीय महिला सुधारित प्रतीक्षा सूची 2 यावरील एकाच कार्यालयातील दोन्ही याद्या प्रकाशित झालेल्या आहेत. तर यापुढील पेजवर माहिती ही नागपूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील अधिपरिचारिका खाजगी महिला सुधारित प्रतीक्षा सूची 2 तसेच अधिपरिचारिका खाजगी पुरुष सुधारित प्रतीक्षा यादी यावरील दोन्ही याद्या प्रकाशित झालेल्या आहेत. तर यापुढील माहिती ही गोंदिया जिल्हा हिवताप अधिकारी येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाची प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. यानंतर शेवटची यादी ही कोल्हापूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील सांख्यिकी अन्वेषण पद अंतरिम पात्र व अपात्र यादी व हरकती निवेदन यादी प्रकाशित झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली आरोग्य विभागाची अपडेट. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी बिनधास्तपणे आजच आपण आपल्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व सार्वजनिक विभागाच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.